आणि पुनीत झालेल्या वीररत्न तानाजी मालुसरे यांनी या ठिकाणी तानाजी मालुसरे यांना शेवटच्या लढाईमध्ये वीरमरण आलं. म्हणून आपल्याला ज्ञात म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी एक आपल्याला आठवण म्हणून या ठिकाणी तानाजी मालुसरेच्या स्मरणार्थी या स्फूर्ती देण्याकरता स्मृती समाधीची स्थापना केली. श्रींची इच्छा. 4 फेब्रुवारी, वार शुक्रवार, तारीख 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली वीररत्न तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब, मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी तानाजी मालुसरे प्राण अर्पण केले गेले. म्हणून महाराजांनी त्यांच्या स्मरणार्थी त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारक शिला म्हणून महाराजांनी महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली 280 गडांची आणि या गड कोंढाण्याची की गड आला पण सिंह गेला म्हटलं गेलं. तानाजी मालुसरेंच्या मुखातून वाचा गेली, राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, असं बोटानं किल्ला दाखवला आणि या गडाचा शत्रूचं निशाण उतरवलं. वर्मी तलवारीचा वार, गडात मराठे आले, गडात मराठे आले, पश्चिमेच्या बाजूने हल्ला झाला, पाठीमागून हल्ला झाला. तिकडनं 300 मावळे घेऊन तो द्रोणागिरीचा कडा चढून त्या ठिकाणाला तानाजी मालुसरे 900 पठाण कापले. आणि ताबडतोब किल्लेदाराला मराठे आले म्हणून ढाल आणि तलवार उदयभानानं तानाजी मालुसरेंच्या ढालीवर वर्मी वार केला आणि ढाल तुटली. दुर्दैवानं ढाल तुटली, हात तुटला, कमरेचा शेला काढून तानाजी मालुसरे हाताची ढाल वार घेऊन तानाजी मालुसरेच्या रक्तानं किल्ला लाल झाला आणि अखेरीने अर्धा गड सर करून या ठिकाणी वीर मरण आलं. मग सूर्याजीनं दोर कापला. पहाट झाली होती. पहाटेच्या चांदण्यामध्ये सूर्याजी म्हणतो, मावळे का पळतायत? ताबडतोब सूर्याजीने जाऊन परतीचा दोर अडवला. 60 मावळा परतीला लागलेला. सूर्याजी म्हणतो, ए हिजड्यांनो, पाठीमागे फिरा. या शब्दालाच मर्म आहे. अरे ए हिजड्यांनो, की तुमचा बाप मरून पडलाय रक्ताच्या थवळ्यात, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. असं म्हणून स्वराज्याचा भगवा फडकला. शत्रूचं निशाण खाली केलं आणि स्वराज्याचं भगवं निशाण फडकलं आणि राजगडाला जाग आली, राजगडाला जाग आली. राजगडावर जिजाऊन म्हटलं, शुभा राजे.